नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं विजेता न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये. सांगली शहरात आज दुपारी एक धक्कादायक अपघात घडला असून भरधाव वेगाने धावणाऱ्या एका इनोव्हा कारने पादचाऱ्यासह अनेक दुचाकी वाहनांना जोरदार धडक दिली आहे. ही घटना सांगलीतील गणपती पेठ ते टिळक चौक या अत्यंत वर्दळीच्या मार्गावर घडली. प्राथमिक माहितीनुसार संबंधित इनोव्हा कार अतिवेगात व अनियंत्रित अवस्थेत धावत होती. या दरम्यान रस्त्यावरून चालणाऱ्या नागरिकांना तसेच वाटेत येणाऱ्या दुचाकी वाहनांना कारने धडक दिली. या अपघातात अनेक नागरिक जखमी झाले असून तीन ते चार दुचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. गणपती पेठेतून वेगाने निघालेली ही कार अखेर टिळक चौकातील श्री गणेश बेकरी समोर येऊन थांबली. अपघाताचे दृश्य पाहताच परिसरातील नागरिक आणि प्रत्यक्षदर्शी घटनास्थळी जमा झाले. अपघातामुळे संतप्त झालेल्या जमावाने कार चालकाला गाडीबाहेर काढून त्याला मारहाण केली. तसेच जमावातील काहींनी कारची तोडफोड करून पुढील काच, आरसे व इतर भागाचे नुकसान केले. काही काळासाठी टिळक चौक परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेमुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या अपघाताबाबत पोलिसांकडून तपास सुरू असून वाहनांचा वेग, चालकाची स्थिती तसेच अपघाताची नेमकी कारणे याचा तपास केला जात आहे. संबंधितांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.